सप्रेम जय भीम. जय भीम. आवाज माझा खणखणीत आहे, मला माईकची गरज नसते नाही. आणि तो आवाज खणखणीत करण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मोलाचा वाटा आहे. कारण आज त्या धाडसानी जोशी आडनाव असतानाही मी इथे येऊन बोलते, हे सामर्थ्य या सगळ्या महामानवांचं. मला खर तर काल प्रज्ञाताईचा फोन आला तेव्हा खूप आनंद झाला, कारण साचेबद्ध कार्यक्रमामध्ये जाण्यापेक्षा आपण वेगवेगळ्या समूहांना जोडलं जावं हे फार मला महत्वाचं वाटलं. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन महिला आघाडी, सर्व जिल्हा शहराचे पदाधिकारी यांचे मनपूर्वक मी सुरुवातीला आभार व्यक्त करते. डॉक्टर प्रज्ञाताई साळवे, ॲडव्होकेट लता बामणे, वंदना नरवडे, संगीताताई आंबोरे यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करते. खरं तर आज दोन आव्हान माझ्या समोर आहेत. काल खूप कमी वेळेमध्ये मला सांगितलं आहे, बोलायचं आहे. आणि दुसरं आव्हान असं आहे की जोशी आडनाव आहे, आता ही कशी बोलती, या आव्हानाचा सामना मला पदोपदी करावा लागतो. आणि ही परिस्थिती आपल्या राजकारणाने, आपल्या समाजकारणाने आपल्या समोर ठेवलेली आहे. तुम्ही जय शिवराय म्हणतात, तुम्ही इकडे, तुम्ही जय भीम म्हणतात, तुम्ही तिकडे, तुम्ही जय श्रीराम म्हणतात इकडे, जय परशुराम म्हणतात तिकडे. म्हणजे आपण माणूसपणाच्या सगळ्या पायऱ्या ओलांडून आता जाती धर्मामध्ये इतके विभागले गेलेलो आहोत की तो चष्मा नकळत आपल्या डोळ्यावर चढलेला आहे. आणि ह्याचा सामना आपण प्रत्येक जण करतो. माणसाच्या पायरीवरून जाऊन आपण आता एका वेगळ्या पायरीवर राजकारणाने आपल्याला आणून सगळ्यांना बसवलेलं आहे. आणि जिथे माणूसच माणसांमध्ये राहत नाही तिथं बायका आणखीन दुसऱ्या पायरीवर असतात. कारण पहिले पुरुष येतो समाज व्यवस्थेमध्ये, पहिले पुरुष येतो आणि नंतर बाई येतो. आणि मग या सगळ्या गळचेपीचा सामना हा आपल्याला करावा लागतो. माफ करा, मी खूप मोठं प्रस्ताव प्रास्ताविक नाही करणार, मूळ विषयाला हात घालणारे वेळे अभावी. पण मला असं वाटतं की मनुस्मृतीचं दहन झालं, ती एक एक क्रिया होती, एक सामाजिक क्रिया.
बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष. मागील अठ्ठावीस वर्षापासून भारतीय स्त्री दिन समिती भारतीय स्त्री मुक्ती दिन पद मागील अठ्ठावीस वर्षापासून वेगवेगळ्या विषयावर आयोजित करत असते. त्याच अनुषंगाने आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला वाणिज्य महाविद्यालय नागसेनवन परिसर औरंगाबाद येथे संपन्न झाली. या परिषदेच्या निमित्ताने या परिषदेला प्रमुख वक्ता म्हणून आरती श्यामल जोशी मॅडम, तसेच या कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर प्रज्ञा साळवे मॅडम, तसेच या कार्यक्रमाला वंदनाताई नरवडे, मी स्वतः जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी, तालुक्यातून शहरातून मोठ्या प्रमाणामध्ये महिला तसेच वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. या परिषदेमध्ये भारतीय स्त्री मुक्ती दिन आयोजित समितीने काही ठराव पारित केले. त्या ठरावाचं इथे वाचन करण्यात आलं. त्या अनुषंगाने नंबर एकचा जो ठराव आहे, पंधरा डिसेंबर मनुस्मृती दहन दिवस हा भारतीय स्त्री मुक्ती दिन म्हणून जाहीर करावा अशी आमची मागणी आहे. ठराव नंबर दोन, गृहमंत्री अमित शहा यांनी गृहमंत्री पदाचा ताबडतोब राजीनामा द्यावा. तसेच ठराव क्रमांक तीन, परभणी येथे संविधानाचे शिल्प फोडण्याच्या घटनेचा भारतीय स्त्री मुक्ती दिन परिषद तीव्र निषेध करत आहे. ठराव क्रमांक चार, महिलांचा सन्मान, सुरक्षित आणि सक्षमीकरण या उद्देशाने महिलांसाठी योजना आखल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे ठराव क्रमांक सहा, कृषी मालाला हमी भाव मिळालाच पाहिजे. अशा वेगवेगळ्या ठरावाच्या अनुषंगाने आणि आत्ताच्या ज्या काही सामाजिक समस्या आहेत या समस्याच्या अनुषंगाने या स्त्रीमुक्ती दिन परिषदेच्या निमित्ताने आज येथे चर्चा झालेली आहे, परिसंवाद झालेला आहे. या परिसंवादाला फार मोठ्या संख्येने महिला तसेच पुरुष पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज अ, म्हणजे अनेक वक्त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की मनु बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली, परंतु ह्या मनुस्मृतीबद्दल ब- आपल्या महिलापर्यंत काही पोहोचलंच नाही. ते त्या निमित्ताने काय सांगाल महिलांना?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीस एकोणीसशे सत्तावीसला मनुस्मृतीचं दहन केलं. अर्थातच मनुस्मृतीचे जे नियम आहेत ते महिलांच्या विकासाच्या दृष्टीने वाईट आहेत, महिलांच्या विकासाच्या आड येतात. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला मनुस्मृतीचं दहन केलं. परंतु आजही भारतीय समाज व्यवस्थेमध्ये या मनुस्मृतीच्या नियमाने इथली समाजव्यवस्था चालवणारे चालवत असतात. म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि महिलांना संधी मिळवून देण्यासाठी, महिलांचं सक्षमीकरण होण्याच्या दृष्टिकोनातून मनुस्मृतीचे नियम महिलांसाठी किती घातक आहेत हे समाजापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून ह्या परिषदेचं आम्ही आयोजन करत असतो आणि त्या त्या विषयावर या परिसंवादामध्ये आम्ही महिलांची जनजागृती करत असतो.
मनुस्मृती जळाली, पण त्यानंतरही त्याचे पडसाद आज पण तसे आहेत का?
आज पण समाजव्यवस्थेमध्ये महिलांना दुय्यम स्थान आहे आणि महिलांना आजही दुय्यम दर्जा देऊन त्यांना मनुस्मृतीच्या नियमाप्रमाणे आजची इथली व्यवस्था वागवत असते. महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, या सर्व महामानवांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना कायद्याच्या स्वरूपाने शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आज महिला या महामानवाच्या योगदानामुळे समाजामध्ये उच्चांक गाठलेला आहे. तरी पण ही मनुस्मृती आजही महिलांचे पाय खेचण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून महिलांची प्रगती होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही या परिषदेच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयावर चर्चा घडून आणत असतो आणि महिलांमध्ये जनजागृती निर्माण करण्याचा प्रयत्न करतो.
चालेल, धन्यवाद. आपलं नाव?
ॲडव्होकेट लता बामणे, वंचित बहुजन महिला आघाडी, जिल्हा अध्यक्ष, औरंगाबाद.